राज्यस्तरीय गामा अबॅकस स्पर्धेत आष्टीच्या मुलांचा डंका. राज्यभरातून हजारो विद्यार्थ्यांनी भाग घेतलेल्या गामा अबॅकस राज्यस्तरीय स्पर्धा 2025मध्ये आष्टी शहरातील विद्यार्थ्यांनी चमकदार यश मिळवलं आहे. परभणी येथे पार पडलेल्या या स्पर्धेत आष्टीचे विवान मेहेर, समर्थ सुळे यांनी राज्यात प्रथम क्रमांक पटकावून आपल्या शिक्षक आणि कुटुंबाचं नाव उज्ज्वल केले. शिक्षिका ज्योती पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 15 वर्षापासून कार्यरत असलेल्या गामा अबॅकस क्लासमधील तब्बल 24 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत घवघवीत यश मिळवलंय. ही सर्वच मुलं अवघ्या 5 मिनिटात 100 गणितं सोडवतात आणि मनाला थक्क करून सोडवतात. आज मराठीकडून या सर्व गुणवंत विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचे हार्दिक अभिनंदन. याबाबत संचालिका ज्योती संजय पवार यांनी माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली. काय म्हणाल्या त्या, पाहूया सविस्तर.
मी सौ ज्योती संजय पवार गेल्या 15 वर्षापासून आष्टी सेंटर रनिंगमध्ये आहे. 15 वर्षापासून प्रत्येक वर्षी आष्टी सेंटर हे राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे. याही वर्षी परभणी येथे 3 ऑगस्ट 2025 रोजी राज्यस्तरीय स्पर्धा संपन्न झाली. आष्टी सेंटरच्या विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग नोंदवून प्रथम, द्वितीय व तृतीय तसेच कॉन्सलेशन प्राईज मिळवून घवघवीत यश प्राप्त केले. 4 ते 14 वयोगट या काळामध्ये ब्रेन डेव्हलपमेंट जास्त होते व या काळामध्ये जे काही अबॅकस शिक्षण मुलांच्या मनावर बिंबवले जाते, ते मुलांना लाईफ टाईमसाठी उपयोगी पडते. अबॅकस शिक्षण हे मुलांच्या बौद्धिक विकासासाठी आवश्यक आहे. जिनियस गामा अबॅकस सेंटरच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन.